केक बनवायच्या अगोदरच केक बनवायचं टेन्शन येतं का? म्हणजे केक फुगला नाही तर, किंवा मग केकला जाळी नाही पडली तर, किंवा कच्चा राहिला तर. ही जी रेसिपी आहे ना केकची, ती तुमच्यासाठीच खास आहे. म्हणजेच की आपण जे आहे अतिशय सोप्या पद्धतीने असं स्पॉन्जी, फ्लफी, जाळीदार आणि तोंडात टाकतच विरघळणारा जो आहे केक बनवणार आहे. तर तो जो आहे घरीच असलेल्या साहित्यापासून बनवणार आहे आणि सर्व जी प्रक्रिया आहे आपण एकच मिक्सरच्या भांड्यामध्ये करणार आहोत. खूप जास्त काही पसारा नाही किंवा काहीच नाही, कुठलंही क्रीम नाही, कुठलंही काही नाही, घरात असलेल्या साहित्यापासून. तर इथे जे आहे दोन वाटी रवा घेतला, बारीक मोठा कुठलाही घेतला तरीसुद्धा चालेल. त्याच वाटीने एक वाटी साखर घेतली. त्यानंतर जे आहे दहा ते पंधरा केसरचे धागे घातले. आता याला जे आहे मस्त असं मिक्सरला फिरून फाईन पावडर बनवून घेऊया. तर हे बघा, अशा पद्धतीने फाईन पावडर जे आहे बनवून घेतलेले आहे. आता या पुढची प्रक्रिया करण्याच्या अगोदर आहे ना आपण इकडे जे आहे केक टीन आणि कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवूया, कारण हे जे आहे अत्यंत गरजेचं आहे. ही जी आपण प्रक्रिया पहिलेच करून ठेवली ना तर आपलं केक जो आहे छान पद्धतीने फुगतो. कारण काय होतं, आपण ज्यावेळेस बॅटर बनवतो केकचा तर आपण त्यामध्ये बेकिंग सोडा घालतो, बेकिंग पावडर घालतो आणि ते ॲक्टिवेट असताना जर आपण इकडे केक टीन जे आहे व्यवस्थित हे करत राहिलो किंवा मग कढई प्रीहीट करण्यासाठी ठेवली नाही तर मग केक जो आहे फुगला जात नाही. ही सुद्धा एक महत्त्वाची टीप आहे. तर इकडे केक टीन जो आहे तेल आणि पिठाने जे आहे छान पद्धतीने ग्रीस करून घेतलं, कढईसुद्धा प्रीहीट करण्यासाठी ठेवली. तर आता बॅटर जे आपली पावडर होती रव्याची त्याची, त्यामध्ये जे आहे अर्धी वाटी फ्रेश दूध दही घातलं आणि एक वाटी दूध घातलं. ज्या वाटीने साखर घेतली ना त्याच वाटीने दही दूध घेतलं. तर हे बघ इकडे जे आहे दूध घालून घेतलं. त्यानंतर त्याच वाटीने जे आहे अर्धी वाटी तेल घातलं, दोन ते तीन विलायचीसुद्धा घातल्या, एक चमचा व्हॅनिला एसेन्स घालू छान फ्लेवरसाठी, अर्धा चमचा बेकिंग पावडर, पाव चमचा बेकिंग सोडा आणि चिमूटभर मीठ. आता परत एकदा जे आहे मस्त मिक्सरला फिरवून घेऊया. त्या अगोदर इकडे जे आहे टुटी फुटी जे आहे दोन चमचे घेतली, त्यामध्ये थोडंसं पीठ घालून जे आहे अशा पद्धतीने कोट करून ठेवली. इकडे आपलं बॅटरसुद्धा फिरवून घेतलेलं होतं. आता इथून पुढची प्रक्रिया जी आहे आपल्याला थोडी फास्ट करायची, कारण आपलं बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा जो आहे डिॲक्टिवेट होण्याच्या अगोदर आपल्या केक टिनमध्ये जाऊन कढईमध्ये गेलं पाहिजे. तर हे बघा इकडे जे आहे अगोदर टुटी फुटी घालून घेतली लगेच आणि अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलं. आता इथे जे आहे मी थोडेसे ड्रायफ्रूटचे तुकडेसुद्धा घालणार आहे, म्हणजेच की काजू बदाम. अतिशय एकदम अगदी जे आहे ऑप्शनल आहे, घातले तरीसुद्धा चालतील किंवा नाही घातले तरीसुद्धा चालेल. फक्त ते आहे टेस्ट थोडी वाढते आणि खायला जो आहे दाताखाली छान क्रंच येतो, त्यासाठी इथे जे आहे ड्रायफ्रूटचे तुकडेसुद्धा घातले. तर हे बघा इकडे जे आहे आपलं बॅटर तयार झालेलं आहे, केक टिनमध्ये घालून घेऊया अशा प्रकारे. आणि बॅटरची कन्सिस्टन्सीसुद्धा तुम्ही पाहू शकता, खूप घट्ट नाही खूप पातळ नाही, आणि अशीच कन्सिस्टन्सी जी आहे आपल्याला ठेवायची आहे. त्यानंतर दोन मिनटं टॅप टॅप करून घेतलं. टॅप टॅप करणं खूप गरजेचं आहे, कारण जे बॅटरमध्ये हवा असेल किंवा काय असेल ना तर ती निघून जाते आणि केकला छान जाळी पडते. त्यानंतर इकडे जे आहे शिल्लक ठेवलेले ड्रायफ्रूट होते ते गार्निश करून घेतले अशा प्रकारे. ज्यावेळेस आपला केक बेक होईल ना त्यावेळेस हे जे ड्रायफ्रूट आहे अतिशय छान दिसेल. तर इकडे आपलं केक टीन जे आहे केक टीनमध्ये सर्व बॅटर जे आहे व्यवस्थित घालून घेतलं. इकडे कढईसुद्धा प्रीहीट झाली होती आणि केक टीन जो आहे कढईमध्ये ठेवला, त्यावर जड काहीतरी ठेवायचं म्हणून हा बत्ता ठेवला. तुम्ही हवा तर कुठला डबा ठेवा, काही मग जड वस्तू एखादी ठेवा. त्यानंतर तीस ते पस्तीस मिनटं जे आहे आपल्याला लो फ्लेमवर केक करायचा आहे. आता तीस मिनटं झाल्याशिवाय अजिबात झाकण काढायचं नाही. पस्तीस मिनटं झाल्यावर मी झाकण काढलं आणि आपला केक जो आहे छान पद्धतीने झालेला आहे. वरून जे आपण ड्रायफ्रूट घातले होते ते अतिशय छान पद्धतीने खुलून दिसत आहे आणि केकसुद्धा अतिशय उत्तम असा तयार झालेला आहे. सुरी किंवा चमचा किंवा टूथपिक घालून चेक केला तर अशा प्रकारे क्लीन आली की आपला केक तयार आहे. दहा मिनटं थोडासा थंड करून घ्यायचा. त्यानंतर सुरीने जो आहे साईडने जे आहे व्यवस्थित अशा कड्या काढून घ्यायच्या. त्यानंतर केक जो आहे डिमोल्डसुद्धा करून घ्यायचा. तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि घरीच असलेल्या साहित्यापासून हा केक तयार होतो. त्यानंतर केक टिनमधून केक काढून घेतला. अतिशय सोप्या पद्ध एकदम इझी, न तुटता न फुटता, कुठेही चीर नाही काही नाही आणि असा आपला केक जो आहे तयार झालेला आहे. आणि छान असं साईडने ब्राऊन कलर आलेला आहे. चवीलासुद्धा उत्तम झालेला आहे. घरीच असलेल्या साहित्यापासून काहीही बाहेरून आणलं नाही, जे घरी आहे तेच घातलेलं आहे. आणि अतिशय रवाळ क्रीमी असा तोंडात टाकताच विरघळेल, जाळीदार, मऊ मऊ आणि फुगलेला असा हा आपला रवा केक जो आहे तयार झालेला आहे. आणि जे आपण ड्रायफ्रूट तुटी फुटी घातली ती सुद्धा छान खुलून आलेली आहे केकमध्ये. आणि हे बघा, जसं जसं मी दाबत आहे तसा तसा केक जो आहे अतिशय स्पॉन्जी फ्लफी तयार झालेला आहे. चला मग आता केक बनवायचा अजिबात टेन्शन घेऊ नका. अशा पद्धतीने एकदा केक नक्की बनवून पहा आणि ज्यावेळेस तुम्ही केक बनवून तुमचा केक तयार होईल तेव्हासुद्धा मला कमेंट करा की तुमचा केक कसा तयार झाला किंवा मग कसा झाला. चला तर मग भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईबसुद्धा करून घ्या अशाच नवनवीन रेसिपीसाठी, म्हणजे तुम्हाला माझ्या रेसिपीचे नोटिफिकेशन मिळत राहतील.